प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी आणि आमच्या घरामध्ये काम करणाऱ्या एका घरगड्याची कहाणी सांगणार आहे. मी तशी खूपच चांगल्या घराण्यातली, श्रीमंत घराण्याची, पण माझ्या सासूबाई नेहमीच मला ओरडायच्या, कारण की माझी जाऊबाई नेहमी शेतामधलं काम करायचे. मी ह्याच्या आधी कधी शेतामधलं काम केलं नव्हतं, पण एक दिवशी हिंमत करून शेतामध्ये कामाला गेलेच. माझं आणि सासूबाईचं नेहमी भांडण व्हायचं. आम्ही वेगवेगळं तसं राहत असायचो. मुद्दाम माझी जाऊबाई माझ्यापासून वेगळी राहिली होती. तिला पण मला दाखवून द्यायचं होतं की मी पण काम करू शकते, म्हणूनच मी शेतामध्ये गेले. पण दिवसभर काम करून मी खूपच दमून थकून आले होते. माझे पाय पण खूपच दुखत होते. आमचे हे पण घरी नव्हते. रात्री मला झोप लागत नव्हती आणि तेव्हा हे नोकराने पाहिलं, मालकीनबाई काय झालं म्हणून तो जवळ आला. मी म्हटलं की अरे मला बरं वाटत नाही, पाय खूप दुखते. त्यावेळेस तो म्हटला, मी मदत करू का? माझ्या हाताने तुमचे पाय दाबले तर खूप बरं वाटेल तुम्हाला. मी हो म्हटलं आणि त्यावेळेस त्याने मात्र माझ्यासोबत त्या दिवशी रात्री काय केलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंजिरी. तशी मी शहरातली, पहिल्यापासून मी तिथे वाढलेली, पण माझे नातेवाईक गावाकडचे होते. माझी आजी पण गावाकडची होती. मी चांगल्या घराण्यातली होते, सुशिक्षित आणि त्याच्यातच दिसायला मी खूप देखणे सुंदर होते. मी पहिल्यापासून खूपच लाडामध्ये वाढलेली मुलगी. आईवडिलांना मी एकुलती एक. तशा मला चुलत बहिणी आहेत, पण माझे आईवडील चांगल्या ठिकाणी नोकरीला होते आणि पगार पण चांगला होता. त्याच्यात मला एक खूपच श्रीमंत घराण्यातला पाहुणा आले. माझा नवरा पण खूपच अगदी श्रीमंत होता, पण माझं आणि त्याच्यामध्ये खूपच अंतर होतं. आमचे विचार पण जमत नव्हते. नेहमीच आमच्यामध्ये वाद व्हायचे. मी फक्त घरच्यांच्या संमतीने लग्न केलं होतं, कारण की माझे घरचे मला खूपच प्रेम करायचे आणि त्यांचं माझ्यावर खूपच विश्वास होता. मी वागायला चांगली होते. माझ्या घरच्यांनी ज्या व्यक्तीसोबत लग्न लावून दिलं होतं त्यांची प्रॉपर्टी खूप होती. शेतीवाडी, जमीन आणि व्यवसायसुद्धा होता, घरचा बिझनेससुद्धा. मी आयुष्यभर सुखात राहील, घरातून बाहेर जायची गरज नाही असं म्हणून माझ्यासोबत लग्न केलं. लग्नाचे काही दिवस अगदी सुखात गेले. आमच्या लग्नाला आता 4-5 वर्ष झालेत, मात्र दोघांमध्ये अजिबात जमत नाही. ते दिवसभर घरी नसतात, कधी कधी रात्रभर पण बाहेर असतात. मी तशी दिसायला सुंदर, साधारणतः मी तिशीमधले आहे.
पण माझ्याकडे पाहून कोणीसुद्धा म्हणणार नाही मी तिशीमधली. गोरापान रंग, देखणं सौंदर्य ह्याच्यामधूनच माझं अगदीच वयाचं काहीच ठाव ठिकाणा लागत नाही. त्या दिवशी झालं असं, माझ्या सासूबाई सकाळपासून खूपच मला भांडत होत्या आणि माझ्यापुढे माझ्या जाऊबाईचं खूप कौतुक करत होत्या. जाऊबाईचं कौतुक म्हटल्यावर मला खूपच अगदीच कंटाळा आणि राग पण येत असायचा सासूबाईंचा. कारण की माझी जाऊबाई नेहमीच शेतामध्ये जायची आणि पुढे पुढे करायची. माझी सासूबाई तेच म्हणायची की शिक जरा, ती तुझी जाऊबाई किती शेतातलं काम करते, तुला घरचं तर होतच नाही, शेतातलंच लांब राहिलं, तुझ्याकडून परपंच आणि संसार होणं तर अशक्यच आहे. हे ऐकल्यानंतर मला पण खूप वाईट वाटायचं. सासूबाईंचा मला पण खूप राग येत असायचा. पण मी काय करणार, कोणाला मी सांगणार? पण एक दिवशी मला हे अजिबात सहन होत नव्हतं. रोज उठलं की माझी सासूबाई टोमणे मारायची आणि माझी जाऊबाई पण माझ्यावरती हसायची. त्याच्यातच माझे दीर पण अगदीच वहिनी तुम्हाला व्हायचं नाही असे टोमणे मारायचे. मला ह्याचा कंटाळा आला होता. आमचे हे तर जरासुद्धा घराकडे लक्ष देत नाही. माझी आई बरोबर बोलते, वहिनीला अजिबात काही म्हणायचं नाही, असेच आमचे हे म्हणायचे. मग एक दिवशी ठरवलंच मी, असंही माझा पण शेतामध्ये अधिकार होता. मी पण त्या दिवशी सकाळी लवकर उठले. घरातलं सगळं लवकरच आवरून घेतलं. स्वयंपाक पाणी झालं. मी तशी वेगळी राहायचे. आमच्या घरामध्ये घर तसं खूपच मोठं होतं. सासूबाई जास्त करून त्यांच्या थोरल्या मुलाकडे असायच्या, म्हणजे माझ्या दिराकडे, आणि मी आणि नवरा होतो. मी स्वयंपाक सगळा घरातलं उरकलं. घरी नोकर चाकर होतं, पण तरी पण माझ्या सासूला वाटायचं की आम्ही सगळं करावं. सगळं घरातलं स्वयंपाक उरकला, धुनी वगैरे उरकली. सकाळचे 10 10:30 वाजले होते. मी लगेच शेतामध्ये जायला निघाले. त्या दिवशी मी, आमचा घरचा ड्रायव्हर आणि म्हणजे तो शेतगडी पण आहे अजय, सगळे त्याला आजाच म्हणायचे. त्यावेळेस मी म्हटलं की चला मला शेतात सोडा. त्यावेळेस ते म्हटले की वहिनी तुम्हाला शेतात का हो, काय काम आहे का? हो, आजपासून मी पण शेताकडे येणार आहे. माझ्या सासूबाई तर पाहतच बसल्या. माझ्या ती जाऊबाई पण आश्चर्याचा धक्काच त्यांना बसला होता. मी अजयच्या गाडीवर आले बसून. खूपच येताना शेतामध्ये चिखल झाला होता. 2-3 दिवसापूर्वी पाऊस झाला होता, तरी मी त्याच्यासोबत आले. दिवसभर तो काय करतोय ते व्यवस्थित बघितलं. शेतामध्ये आमची अगदी जनावरं वगैरे होती. त्यांना चारा पाणी मी पाहिलं, वैरण वगैरे काढलं. ह्याच्यामधून माझी अवस्था खूप वाईट झाली होती. तरी पण मी दाखवत होते, कारण की उद्या कोणी माझ्यावर हसायला नको. सगळं झालं. दुपारी भूक पण लागली होती, पण मी जेवणसुद्धा केलं नाही. मला पण खरं काम करण्याचं मन शांती तर लाभलीच आणि समाधान मनाला पण खूपच लागलं होतं.
त्यावेळेस सगळं झालं. माझ्या जाऊबाई आणि सासूबाई पाहण्यासाठी आल्या. सासूबाईंनी आज पहिल्यांदाच खूपच प्रेमाने मला बोलल्या होत्या आणि मला म्हटल्या की मंजिरी, अगं राहू दे बाळा, नको लय काम करू, उगाच आजारी पडशील. मी म्हटलं नाही आत्या, आज मी करणारच आहे. सासूबाई पण मला खूप प्रेमाने बोलल्या होत्या, त्यामुळे मला खूप बरं वाटलं आणि असं वाटलं की खरंच एवढं काम करून खरंच त्यांना पण मनाला शांती मिळाली. आमचे हे आल्यावर खूपच मला प्रेमाने बोलतील आणि माझे पण खूप लाड करतील. म्हणून मग मी खूपच आदराने त्यांना फोन केला आणि म्हटलं की अहो मी सगळं काम केलं. त्यावेळेस त्यांना जरासुद्धा माझी पर्वा नव्हती. त्यावेळेस ते म्हटले मग मी काय करू, ठेव फोन, मला अजिबात फोन करू नको, मी कामात आहे. हे ऐकल्यानंतर मला मात्र माझे डोळेच भरून आले, माझं मनच भरून आलं. आपण एवढं सगळं राबवून शेतामध्ये आपल्याला त्यांच्याकडून फक्त एक शब्द जरी चांगला आला असता तरी किती बरं वाटलं असतं. त्या दिवशी मात्र मी एवढं करून पण मला खूपच दुःख झालं. मी घरी आले पण संध्याकाळी 10 वाजली असतील. तिथून पुढे माझी अवस्था खूपच वाईट होऊ लागली. माझे खूप पाय दुखू लागले होते. मला जरासुद्धा झोप लागत नव्हती. मी काय करू आणि काय नको ते माझी मला समजत नव्हतं. मी मात्र जागीच होते. त्यावेळेस रात्री मी खूप उशीर एकटीच होते. माझे डोळेच भरून आले. पहिल्यांदाच मी एवढं काम केलं होतं. मला पाहून आमचा तो घरगडी म्हणजे आजा मला म्हटला, काय झालं वहिनी, रोज लवकर झोपता पण आज मात्र तुम्ही अशा का कावऱ्या बावऱ्या झाल्यात, काय झालं, बरं नाही का वाटत? मी म्हटलं हो काय सांगू तुम्हाला की दिवसभर शेतामध्ये काम तर केलं मी, पण आता मला अगदी झोपच लागत नाही, पाय जरासुद्धा थांबत नाहीत, इतकं दुखतंय. तो म्हटला की होतं, पहिल्यांदाच होत आहे ना, तुम्ही काम करताय ना. मी म्हटलं नाही गं बाई, आता इथून पुढे मी कशाला जाते. त्यावेळेस तो म्हटला की काही काळजी करू नका, व्यवस्थित होईल, सुरुवातीला होईल त्रास, पण नंतर सवय झाली की काही नाही. पण मला ही गोष्ट माझी कुणाला घरात कळून द्यायची नव्हती, नाहीतर पुन्हा सगळे माझ्यावर हसतील. पण मला दाखवून द्यायचं होतं मी काय करू शकते. पण मला हे सहनच होत नव्हतं. हे पाहून त्याला खूपच वाईट वाटलं आणि आजा मला म्हटला की थांबा वहिनी साहेब, मी काहीतरी हे करतो. मी म्हटलं काय? त्यावेळेस तो म्हटला की माझा हाताने जरा त्याला दाबलं की व्यवस्थित होईल सगळं. तो म्हटला की काय? त्यावेळेस तो म्हटला की मी हाताने दाबतो. मी नको म्हटले होते, पण त्यांनी मला विनंती केली आणि खरंच त्याच्या हातामध्ये जादूच होती. त्याचा हाताचा अगदी उभारा लागताच मला खूप बरं वाटू लागलं. खरंच रे, तुझा हात राकट आहे पण खरंच खूप चांगला आहे. आम्ही बोललो, पण हळूहळू मी त्याच्याकडे पाहत होते. त्याचा चेहरा सांगून जात होता की त्याला माझी किती ओढ लागली आहे. त्याच्या मनात काय होतं आता मला समजू लागलं होतं. त्यावेळेस तो म्हटला की हे बघा, आपण इथे आहे, पण हे कोणाला जर समजलं तर? मी म्हटलं कोणी नाही, हे पण आता 8 दिवस येणार नाहीत, कामानिमित्त बाहेरगावी गेलेत.
त्यावेळेस माझ्या मनात पुन्हा त्या प्रेमाच्या भावना जाग्या होऊ लागल्या होत्या. खूप दिवसानंतर आज कोणीतरी मला आवडलं होतं. क्षणासाठी मी विसरून गेले की तो कोण आहे. फक्त मला एवढंच समजत होतं की त्याने माझ्यासाठी काय केलं ते. मी तर खूप लाजत होते, पण माझा चेहरा पाहून तो म्हटला की तुमचं काय इच्छा आहे? मी म्हटलं काही नाही. त्यावेळेस तो म्हटला की मला तुम्ही खूप आवडता. खूप दिवसापासून माझी खूप इच्छा होती ही गोष्ट बोलायची, पण आज मी बोलतोय की आपल्यामध्ये काय होऊ शकतं का? मी नुसती ऐकत होते. त्यावेळेस तो म्हटला की बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्हाला मी आनंद देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला इथून पुढे काहीसुद्धा असा त्रास होऊन देणार नाही. पण त्याची ओढ आणि त्याचा उभारा तो जवळ आला. त्याच्या भेटीमध्ये एवढं काय होतं काय माहीत, त्याच्यापेक्षा तर जास्त घाई माझ्याच मनाला झाली होती. मीच राहू शकत नव्हते. असं वाटत होतं त्याने जे काही करावं लवकर. मी लाजल्याने त्याला होकार दिला. तसा तो माझ्यावर प्रेम करू लागला. आम्ही दोघं एकमेकांच्या खूप जवळ आलो. कधी ओठात ओठ मिसळून प्रेम होऊ लागलं कळालंच नाही. मी क्षणात सगळे नाते वगैरे विसरलेले, कारण की मी खूपच अगदी वेडीपिशी झाले होते. स्वतःच्या सुखासाठी घेतलेला निर्णय नेहमीच फायद्याचा असतो आणि मी त्या दिवशी रात्रभर त्याच्याकडून सुख घेतलं आणि खरंच त्याने खूपच प्रेमाने मला अगदी वेडंपिसं केलं. आमच्या दोघांच्या भावना एकरूप झाल्या आणि तिथून पुढे आम्ही चांगलाच आनंद घेतला. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून विसरायला नका.